तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कापूसाला तिसरी फवारणी कोणती घ्यावी याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी शेतकऱ्यांना प्रश्न पडतो आणि दुकानामध्ये गेल्यावर आपण एखाद्या शेतकऱ्याला किंवा आपण मागील वर्षी आपण मारलेलं असतं आणि ते आपण शेत म्हणजे दुकानात गेल्याच्या नंतर आपण ते औषध मागण्याचा प्रयत्न करतो. पण होता असं की जे नवनवीन मार्केटमध्ये औषध उपलब्ध असतात किंवा दुकानदार त्यांच्या पद्धतीने एखादं औषध आपल्याला हावली करून देतो, याचा रिझल्ट चांगला आहे. परंतु आपल्याला औषध घेणं हे खूप म्हणजे निवडणं चांगलं खूप गरजेचं आहे. काय होत आहे की आंतरप्रवाही शेतकऱ्या मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त औषध घ्यायचा प्रयत्न करा. आंतरप्रवाही म्हणजे कसं, आता सपोज मी हे पान आहे, हे पान आहे आणि या पानामध्ये समजा थ्रिप्स आहे आणि हे याच्यावर फवारणी मारली तर याच्यावर जर थ्रिप्स असला तर मारला जातो, पण आंतरप्रवाही जर नसलं तर वरच्यावर किडे माकुडे असले तर ते मारले जाते, रिझल्ट त्याचा येतो ताबडतोब. परंतु आंतरप्रवाही औषधाचा फायदा असा आहे की तुम्ही इथं फवारणी मारली आणि हे पानामध्ये औषध भिंत किंवा याच्यामध्ये पानामध्ये रूपांतर झाल्याच्या नंतर जे किडे बसतात ते ह्या पानाला रस शोषण्याचा प्रयत्न करतात आणि ते मरून जातात. म्हणजे आंतरप्रवाही औषध इतकं महत्त्वाचं आहे, तर खास करून आंतरप्रवाहीच औषध घ्यायचा प्रयत्न करा आणि याचा रिझल्ट जास्त टाइम असतो. म्हणजे आंतरप्रवाही 8 ते 10 दिवस, पण याचा 15 ते 20 दिवस याचा रिझल्ट असतो आंतरप्रवाही औषधाचा. तर म्हणूनच आंतरप्रवाही औषध घ्यायचा प्रयत्न करा. आणि मी जे औषध सांगतोय हे औषध बऱ्याचशा कंपन्यामध्ये म्हणजे कंपन्यांना उपलब्ध आहे. युरो, लिसंटा, पोलीस, फिदा यासारखे औषध आहे. म्हणजे यासारख्या कंपन्याचे नाव म्हणजे त्या पाकिटाचे नाव आहे. तर 40% फिप्रोनिल आणि 40% इमिडाक्लोप्रिड या नावाचे तुम्ही औषध घ्या आणि हे औषध खूप चांगल्या प्रकारचे जे थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांना खूप चांगल्या प्रकारे काम करतं. आपण व्हाईट फ्लाय किंवा हिरवा मच्छर असतो याच्यावर खूप चांगल्या प्रकारे हे काम करतं आणि हे औषध कमीत कमी किमतीत कसं भेटन याचा प्रयत्न तुम्ही करत जा. आणि शेतकरी मित्रांनो, औषध तुम्ही कॅश घ्यायचा प्रयत्न करा. काय होत आहे की दुकानदार तुम्हाला समजा आता मी येरो नावाचं औषध आहे तर मार्केटमध्ये हे कॅशला जर घेतलं सपोज तर 850ला भेटतं आणि तुम्ही जर उधारीत घेतलं तर 950 किंवा 900ला भेटतं. प्लस त्याच्यावर तुम्हाला जेवढं 2-3 महिने व्याज लागत, तुम्ही जवळ लोक पैसे देत नाही ते व्याज म्हणजे कसं आहे तुम्हाला 1000 रुपयापर्यंत एक पाकिट जातं. परंतु कॅश जर घेतलं तर ते 850 किंवा 850 किंवा 900. आपला तर रेट एखाद्या वेळेस काय होतं ते दरवर्षी 2-3% औषधाचे किंवा खताचे रेट वाढत असतात. परंतु मागच्या वर्षी 850ला आपण हे युरो घेतलं होतं. तर अशा प्रकारे तुमचं फसवणूक होणार नाही. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जरा बुरशीनाशक घ्यायचा प्रयत्न करायचा असेल तर प्रयत्न करा. नंतर एखादा टॉनिक जरा असेल तर टॉनिक ऑक्सिजन किंवा वेगवेगळे टॉनिक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ह्युमिक हे घेणं खूप गरजेचं आहे किंवा अमोनिया ॲसिड यासारखे कंटेंट बघूनच चांगला नामांकित कंपनीचं हे टॉनिक घ्यायचा प्रयत्न करा. जेणेकरून काय होतंय, मार्केटमध्ये इतके औषधं किंवा इतके टॉनिक आहे की दुकानदाराला हे बलजबरी येत असतात आणि त्याच्या किमती इतक्या आहे औषधाच्या मित्रांनो. आता हेरो नावाचं औषध याच्यावर 1600 रुपये 1650 रुपये किंमत आहे आणि आपल्याला 850 म्हणजे अर्ध्या किमतीमध्ये भेटतंय. दुकानदार कमी करू आपलं आपण कमी करून किती कमी करशाल, त्याच्यामुळं काय होतंय की एकदम नामांकित कंपनीचा टॉनिक घ्यायचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला बुरशीनाशक मारायचा असेल तर मारा. तुम्हाला जरा असं वाटतंय की आपल्या पानावर बुरशी येते, परंतु अशी काही बलजबरी नाही किंवा कापशीला शक्यतो आम्ही मारीतच नव्हतो बुरशीनाशक, परंतु चौथ्या फवारणीपासून बुरशीनाशक घ्यायचा प्रयत्न करा. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतात. धन्यवाद.